नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज धुलिवंदन म्हणजेच होळीचा दिवस आहे आणि होळीच्या दिवशी मुरबाड म्हसा येथे बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात येते आणि यावर्षी देखील तिथे आयोजित करण्यात आले, त्यामुळे आपण ती आता बघायला जातोय आणि त्याचाच हा संपूर्ण ब्लॉग असणार आहे. तर चला जाऊया मुरबाड म्हसा या ठिकाणी बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी. तर मित्रांनो, मुरबाडमधील म्हसा या ठिकाणी भरलेली ही बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, आज एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
तर बैल कधी घेतली तुम्ही
आपण चार वर्ष झालेला बैल.
आणि कितवी म्हणजे शर्यत कितवी आहे?
आमची मला वाटतं तेवीसवा गुलाल असेल.
तेवीसवा.
थोडं मध्ये आजारी होता गेल्या वर्षी सीझनमध्ये, या वर्षी तीन गुलाल घेतलं.
हां, हो काय?
हा, आणि त्याला जोड आता हा घरचा उचललाय, मशातून घेतलेला जत्रेला.
हा, आत्ता म्हशीतून घेतलंय की?
पहिलाच फेरा, पहिलाच या या शर्तीचा अड्डा, अजून जमली नाही गाडी.
तर मित्रांनो, हा बघा, म्हशी जत्रेतून बैल घेतलेला आहे आणि ह्यो त्यांचा पूर्वीचा आहे, अगोदर पासूनचा आहे.
भारत, हा मुरबाड एक्सप्रेस सुंदर
सुंदर नाव आहे काय?
आणि हा भारत.
आजपर्यंत म्हणजे किती शर्यती तुम्ही मारल्या?
तेवीस गुलाल झाले आमचे.
तेवीस.
हा, त्याच्यातले पाच गाड्या पडलेल्या आहेत आमच्या.
हो काय? मग आता परत आहे काय तुमची?
चार वर्ष आता जमवायला घेतले पण गाडीच जमत नाही.
तर मित्रांनो, इथं पण बघा कसे कडक कडक एकदम बैल. हा बैल बघ.
नका समजू आम्हा, समजू आम्हा कट्टर. नाद आहे असा, आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात आई लई यो खट्टर. अरे गिर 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 क्या गाणे हे घाटात येत.
नाद पाहिजे पाहिजे ना, त्याशिवाय काय आहे हो?
N S S नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एक.
तर मित्रांनो, ज्या साईडला झेंडा दिसतोय ना त्या साईडचा जिंकलाय का.
या साईडचं
वाला आलाय पुढं, वाला आलाय पुढं.
जिंकला तो, जिंकला. हा, जिंकला तो.
उजवी साहेब धन्यवाद.
मित्रांनो बघा, झेंड्यावाला इकडची साईड जिंकलेली आहे.
गावदेव प्रसन्न प्रसन्न किरण धुमाल कोरवले ना जोडले गावदेव प्रसन्न विशाल ठाकरे कोलठण आणि पाखऱ्या गरुडा ग्रुप कोलठण. सुंदर गाडी जमलेली.
पण मस्त पद्धत दोन्ही.
चिमण्या निघाला म्हातारा, पुन्हा एकदा निघाला पैशावर. सावी साहेब धन्यवाद.
परत ही साईड जिंकली.
हम्म.
कंटिन्यू तीन साईडचे या साईड.
आले ये असं
आली बा, आली बा, आली बा, आली बा. ही साईड, ही साईड, ही साईड.
नाही नाही, आता ती.
पैशावर गाडीने बघा.
देखले ते ते साईड
मित्रांनो, आता त्या साईडची ती साईड जिंकलेली आहे.
आत्ता आला सर्किट उजवी साहेब धन्यवाद.
बघा मित्रांनो, शर्यतीची क्रेज, लोक झाडावरती चढून बघतायत.
त्याला अजूनपर्यंत लय भारी भेटला.
हा उदय उदय विजय पेदरे आंबे बंधू आपण खाली झाला नांदेडने खाली गेलेले.
ही साईड.
डावी साहेब धन्यवाद. कृपया नाव नोंदणी गाडीमध्ये बंद केलेले, कोणी शर्यत जमून येऊ नका. पायथ्यावर झालं बघा.
त्या साईड, ते साईड जिंकले, ते साईड जिंकले.
आत्ता आलं सर्किट उजवी साहेब धन्यवाद. निषेध तोंडे बॉक्सई
एकच आले काय? एकच आहे काय? सिंगल
काय रे, एकाच रूट मधून दोन आलेत.
सिंगल. मागाच्या गेलेला असेल तो.
काय रे, दोघं जिंकले काय?
उजवी साहेब धन्यवाद.
मग तो तर आहे राहुल पाटील. आईला तू बघशील ना त्याला.
जिंकला ह्यो.
ह्यो बैल आहेत का पाच आहेत?
डावी साहेब धन्यवाद.
चालले तुझ्या आताशी त्या बाजूने चालले. चल आलं तर जाऊ चल.
तर मित्रांनो बघा, आपल्या मुरबाडचे दुधाळपाड्यातले बैल.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
मधून पळतोय.
बघ बघ, बोललो ना तुला आदल्या कसं. दगड काढा, दगड काढा स्वयं.
याच्या वय दिसायला लागली ना.
पासावर गाडी बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत हो.
हे जिंकलं, हे जिंकलं या साईड.
कौशिकी महेश चौधरी आणि हरण्या ग्रुप गेटाची वाडी यांचा हरण्या. बिंदोरचा गुलाबा मानकरी, दुसऱ्यांदा बिंदोरचा गुलाबा मानकरी शंभरचं बक्षीस. आत्ता शर्तीत बावीस पन्नास.